या ठिकाणी आपल्याला याचं दशांश अपूर्णांक दशांश चिन्हामध्ये रूपांतर करायचं आहे. पहा, 23 अंश छेद 1000. तर एकदम सोप्या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. कसं पाहून घ्या इकडं. अंश पहिले लिहिला. अंश लिहिल्यानंतर या ठिकाणी शून्य किती आहे? तीन. शून्य तीन असल्यामुळं आपल्याला तीन घर पॉईंट डावीकडे यायचा. एक, दोन, तिसरं घर आहे का इथं? मग तिसरं घर आपण टाकलं आणि नंतर त्याला टिंब. हा झाला अपूर्णांकाचा भागाकार. म्हणजे उत्तर आलं आपला 0.023 एका मिनिटामध्ये. आता याचं उत्तर पहा. आता एकदा पहिले काय लिहिला? अंश लिहिला. पहिले काय लिहिला?
अंश.
अंश लिहिला. शून्य मोजा किती येतं?
तीन.
तीन घर कुणीकडं? लेफ्ट साईडला. तीन घर कुणीकडं?
लेफ्ट.
भागाकारामध्ये, अपूर्णांकामध्ये लेफ्ट साईडला. मध्ये एक, दोन, तीन.
तीन.
आता डबल अंश लिहिला. इथं किती अंश? 132. शून्य मोजा किती येतं?
दोन.
दोन. मग हे पहा, एक घर, दुसरं घर, शेवटचं गणित. अंश लिहून घेतला. पहिले अंश किती आहे? 937. शून्य मोजा किती येतं?
दोन.
आपल्याला कुणीकडे किती घर जायला लागल? एक, दोन. समजलं का तुम्हाला?
Yes.